जोगेश्वरी माता की! अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत, तुम्हा सर्वांचं श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ माता. आज ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण जिल्हा परिषदेचं एकंबे गटाचं निवडणुकीचं नियोजन केलंय, ते आपले सर्वांचे नेते, पाणीदार आमदार, कार्यसम्राट सन्माननीय महेशदादा शिंदे साहेब, त्याचबरोबर सर्वांच्या जीवाभावाचा, सर्वांना आपला आपलासं वाटणारं कीर्तिमान असं नेतृत्व सन्माननीय कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे. खऱ्या अर्थानं कोरोना योद्धा म्हटलं पाहिजे अशा पद्धतीचं नेतृत्व अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठल्या एवढ्या रणरागिणीनं काम केलं नाही कोरोनाच्या काळात. ती आमच्या सर्वांचं लोकनेते सन्माननीय अर्चनाताई बर्गे आज या भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपब्लिकन पार्टी यांचे अधिकृत उमेदवार जिल्हा परिषदेचे सन्माननीय सुनिताताई भोसले, त्याचबरोबर सापगणाचे उमेदवार सन्माननीय भगवानदादा कदम या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सगळ्यांचा वेळ नाव घेण्यात मी वेळ घालवणार नाही. इथं बऱ्याच वक्त्यांनी आपापलं मनोगत व्यक्त केलं. या ठिकाणी आपल्या लाडक्या नेत्या या ठिकाणी आले, त्यांना आपल्याला ऐकायचं आहे. परंतु या ठिकाणची पार्श्वभूमी त्यांना सांगणं गरजेचं आहे. कारण उत्तर मतदारसंघातली ही गावं आहेत 13 गावं आणि त्याच्या अनुषंगाने सापगणातली गावं एकंबे गट सापगणाच्या उमेदवाराला आणि जी आपल्या एकंबे गटाच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवाराला मतदान करणार आहे. पार्श्वभूमी गेल्या महिना 2 महिन्यात इथलं फार वेगळी, परंतु ती वस्तुस्थिती नाही. आज तसं पाहायला गेलं तर प्रचंड असं समाधानकारक आणि उत्कंठावर्धक वातावरण आणि यशाच्या दिशेने जाणारं वातावरण या 13 गावामध्ये आज आहे असं मी या ठिकाणी सांगतो. अपशिंग्याच्या सुपुत्रांना आता सांगितलं की आमच्या गावचा उमेदवार आहे, त्यामुळे कुणी असं समजू नका. वस्तुस्थिती खरी आहे. मी बी शेजारच्याच बोरीगावामध्ये राहणार आहे. काही इथं भूलथापा देणारी मंडळी नाहीत, जाग्यावर काम करणारी माणसं या ठिकाणी आपल्यापाशी कार्यकर्ते मंडळी. पांढऱ्या टोप्या घालून, पांढरी कपडे घालून मिरवणारी लोक नाही, तर रस्त्यावर लोकांमध्ये जाऊन काम करणारी मंडळी. माणूस प्रत्येक गावातला हा मतदान कुणाकडे बघून होतो, तर गावातली 4-5 जी मंडळी आहेत ती ह्या गावामध्ये काम करतात हो. त्यांच्या मागे 4 लोक असतात, ती नेत्यांपर्यंत धडपडतात इतरांच्या कामात समस्या सोडवण्यासाठी. आणि नेत्यांचं काम आहे वरनं निधी आणायचं. आपल्या गावातल्या ग्रामस्थांचं काय काम आहे? आपली जी मंडळी पुढे लागते ती काय नुसती नावासाठी आणि गावासाठी जात नाही, तर तुम्हा आम्हा सर्वांच्या अडचणी घेऊन जातात. या मंदिरामध्ये नाद बसलेला आहे आपला. आज आपल्याला एखादं मागणं मागायचं म्हटल्यानंतर आपण नाथापाशी गेलो, पण ह्या नाथाला आपण म्हणतो ह्या साऱ्या जगाच्या सृष्टीचा मालक आहे, एका ठिकाणी बसून जमणार नाही. त्या ठिकाणी आपण आल्यानंतर जरी तो त्या सिंहासनावर नसला तरी त्याचा देवदूत या ठिकाणी असतो. बाबा सासूरमधला एक व्यक्ती या ठिकाणी आलाय किंवा परगावरून एक भक्त आलाय, त्याचं म्हणणं काय आहे ते मला येऊन नंतर सांग. तशी आपल्या गावातली जी कार्यकर्ती मंडळी पुढे लागून जीवापाड कष्ट करणारी जुनी मंडळी ती या ठिकाणी काम करतात आणि त्यांचं सांगणं त्या आमदारांना, आमदार महोदयांना सांगतात. काय पाहिजे स्वतःसाठी वैयक्तिक काय पाहिजे? इथं वैयक्तिक पाकिट घेऊन बसणारा एक बी नाही. आम्ही ऐकतोय, आम्हाला त्या गोष्टीची माहिती आहे. पाकिट घेणारी माणसं ही गावाच्या विकासाच्या विरोधाची भूमिका घेतलेली त्या लोकांनी. पण इथं बिना पाकिटाचं स्वतःचं पैसे, स्वतःचा खर्च, स्वतःच्या गाडीचं तेल स्वतः टाकणारी माणसं आहेत आमच्यासारखी या ठिकाणी उमेदवारांसाठी काम करतात. का करतात? त्याचं मूळ कारण आहे. आज आपल्याला आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळं, अशा पद्धतीचं ज्याचं नाव महाराष्ट्रामध्ये गाजतंय गेल्या 5-10 वर्षामध्ये, ते कार्यसम्राट आमदार, पाणीदार आमदार महेशदादा शिंदे साहेब. आताच मनोजदादांचा उल्लेख केला की 735 कोटी निधी ज्या माणसांना आणलाय, पहिल्यांदाच निवडून आलेल्या माणसानं वर्षभरात असा आमदार आपल्याला मिळाला आहे. मग अशा दोन आमदारांच्या नेतृत्वाखाली आपल्याला ही लढाई जिंकायची. मित्रांनो, लढाई जिंकणं फार आपल्यासाठी अवघड नाही, पण काही गोष्टी आपण पाळल्या पाहिजे. आपण हलक्यात राहिलं नाही पाहिजे. आपल्या मागं मनोजदादांचं पाठबळ आहे, आपल्या मागं महेशदादांचं पाठबळ आहे, शिवसेनेची उमेदवारी, हिंदुत्वाची उमेदवारी आहे. तुमच्या हा जो ओव्हर कॉन्फिडन्स आहे आता ठेवायचा नाही. तुमचा ओव्हर कॉन्फिडन्स इथं आता 8-10 दिवस आपल्याला गाडून टाकायचा आहे. आणि ज्या दिवशी आपला उमेदवार गुलालात असेल ना, त्या दिवशी तुम्हाला काय वैयक्तिक मत मांडायचे ते मांडा, पण आता ढिल्यात राहू नका. कारण आता जसं जसं 2-4 दिवस जवळ येतील तशी लढाई ही निकराची होणार आहे. कोण कुठल्या पद्धतीचं वेगवेगळं नेरेटिव्ह पसरल, कुणाला पैशाचं आमिष येतील, कुणाला वैयक्तिक कुणाला सांगेल बाबा तू आमचा पाहुणा आहे जरा मदत कर, पण तुमचं एकमत आहे हे तुमच्या गावाच्या विकासाच्या विरोधात जाणार आहे. मग काय उपयोग आपला या पांढरीमध्ये राहून? आपल्या जर गावाचा विकास करायचा असेल, आपल्या गावातल्या तरुणांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल, आपल्या लाडक्या बहिणींचं स्वप्न पूर्ण करायचं असेल, तर ह्या दोन आमदारांच्या पाठीमागे आपलं राहणं गरजेचं आहे. आणि त्यांनी जे विश्वासानं हे दोन उमेदवार दिलेत त्यांना प्रचंड बहुमतानं आपल्याला निवडून आणावं लागणार आहे. ताई, आम्ही तुम्हाला या ठिकाणी 13 गावच्या वतीनं जी परिस्थिती ती अगदी हमखास सांगतो तुम्हाला. आत्ताच आम्ही निर्धास्त राहा, आम्ही ह्या दोन्ही आमदार महोदयांची मान खाली जाईल असं आम्ही कुठलंही वर्तन करणार नाही. अतिशय विक्रमी मतानं आम्ही हे दोन्ही उमेदवार या ठिकाणी निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. आणि एक 5,000च्या लीडपेक्षा शब्द लक्षात ठेवा, काय कुणाला उद्या टीका करायची काय म्हणायची ती म्हणा, पण 5,000पेक्षा जास्त लीड नाही दोन्ही उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी एवढं सांगतो आणि सर्वांना एकच आहे, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना. आपलं जरा कन्फ्युजन आहे महिला मंडळींमध्ये आणि ग्रामस्थांमध्ये. शिवसेनेच्या चिन्हावर लढतोय, कारण उत्तर मतदारसंघ हा कमळावर लढलेला आहे. त्याच्यामुळे लोकसभेचं आपण इलेक्शन आहे, कमळावर बटन दाबलं आणि विधानसभेला बी कमळाचं बटन दाबलं. पण या वेळेला आपलं कमळ म्हणजेच धनुष्यबाण, एवढं सगळ्यांना लक्षात ठेवायचं. म्हणून काय म्हणायचं, आमचं चिन्ह निवडून आणणार, मनात आमच्या, अरे डोक्यात आमच्या, बटन दाबणार, निवडून आणणार, अरे गुलालात राहणार, अयोध्येला जाणार. अरे कोण म्हणतो येत नाही, अरे कोण म्हणतो येत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आदरणीय अरुणाताई बर्गे आपल्यात उपस्थित आहेत. मी त्यांचं प्रथम स्वागत करतो आणि उपस्थित सर्व सासुर्वे ग्रामस्थ आणि इतर परिसरात आलेल्या सर्वांना नमस्कार. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गटामध्ये एक नवीन एक फंडा चालू झालेला आहे. काय की विरोधी उमेदवारांनी एक आहे ना, एक काही काय झालंय, एक आमच्याकडे असं झालंय की हा माणूस असा आहे, तो माणूस आहे. आमच्या ऐकण्यापर्यंत असं होतं की ते कुठल्या तरी मंत्र्यांचे पीए होते. परत मला समजलं की उदय सामंतांचे पीए होते. आता त्यांनी काय चालू, आम्ही हे करणार आहे, आम्ही ते करणार आहे. महिला मंडळ नीट लक्ष द्यावा. युवकांना पण मी विनंती करतो, नीट लक्षात घ्या. आम्ही साधी कार्यकर्ते आहे. मी माझ्या गावात आदरणीय आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून 2.25 कोटीचा निधी आम्हाला एका वर्षात दादांनी दिलेला आहे. मी साधा कार्यकर्ता. देवराज दादानं 5-50 लाखाची कामं केली. आपशी तुमच्या सासुर्वे गावात आदरणीय आमदार साहेबांनी जवळजवळ 50 ते 55 लाखाची कामं दिलेली आहेत. साधी माणसं आहेत, जाऊन प्रस्ताव देते देते. हे मंत्र्यांचे पीए होते. ह्यांच्या गावात यांना 1 रुपयाचं काम करता आलं नाही. एकसळकर ग्रामस्थांना त्यांनी 1 रुपयाचं काम केलं नाही. त्यांनी युवकांच्यासाठी 1 रुपयाचं काम केलं नाही. युवकांच्यासाठी कुठला उद्योग व्यवसाय केलेला नाही. महिलांच्यासाठी कुठला कार्यक्रम त्यांनी हातात घेतलेला नाही. कुठला ह्या माणसानं मंत्र्यांचा पीए यांनी फक्त आणि फक्त याच्या स्वार्थासाठी स्वतःचा वापर केला आणि त्याच्या पदाचा वापर केला. आज आपल्याला जे मत ठेवलंय, कुणीही मिसगाईड करू नका. कुणीही महिलांना माझी विनंती आहे, त्यांच्याकडे कोणतंही विजन नाही, त्यांच्याकडे कसलंही नाही. आज आदरणीय आमदार महेशदादा शिंदे साहेब पाण्यासाठी झटते. आदरणीय आमदार मनोजदादा घोरपडे आज जायगावपासून आमच्या बेलेवाडीपर्यंत आम्ही पाण्यासाठी संघर्ष करतोय. आम्ही टेलला आहे, धोमच्या डाव्या कालवर आम्ही सगळ्यात शेवट आहे. आम्हाला माहिती आहे आमच्या अडचणी. 2 महिने पाणी आलं नाही ना, सगळे मी मी म्हणणारे सगळे आहे का नाही शेतकरी झोपून जातील. आपल्याला पाण्याची अडचण आहे, पाण्यासाठी संघर्ष आहे आपला. पाणी असेल तर आपण पुढे असणार आहे. जल है तो कल है, नाहीतर संपून जाणार आहे. कुणीही कसल्याही भूलथापाला बळी पडू नका. आणि ही अशी माणसं प्रत्येक वर्षी येणार, प्रत्येक इलेक्शनला येणार, परत ती कुठेही दिसत नाही. आपल्याला शेवटपर्यंत दोन आमदारांच्या माध्यमातून आपल्याला सासुर्याचा विकास करायचा आहे, भक्कम विकास करायचा आहे. जिल्हा परिषद आपली असणार आहे, पंचायत समिती सुद्धा आपली असणार आहे. आणि येणारा प्रत्येक दिवस आपला असणार आहे. विकासाच्या बाबतीत ठामपणे सांगतो, कुणीही का नाही दादांच्याकडे जावा, दादांचा सगळ्यांनी अनुभव घेतलेला आहे. दादा प्रत्येक शब्द पाळते ते. आजपर्यंत दादांनी सांगितलेलं प्रत्येक काम तुम्ही सांगितलं दादांनी केलेलं आहे. माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे, येणारा काळ 5 दिवस तुम्ही आमच्याकडे 5 दिवस आम्हाला दादांना दोन्ही आमदारांना हात बळकट करण्यासाठी द्या. पुढच्या 1500 दिवस आम्ही येणार, रात्रंदिवस आम्ही सुनीता ताई आम्ही एक नाही तुमच्यासाठी राबणार आहे, लक्षात ठेवा. धन्यवाद.
काही नाही, एकच मिनिट, एकच मिनिट.
माझी ओळख तशी देण्याची गरज नाही मला वाटत, कारण मी इथंच लहानाची मोठी झाले. माझा आजोळ आहे हे. तर मी सर्वांना एवढं सांगेन की जे आत्ता काय आपल्याला दाखवलं जाते मृगजळ, त्याच्या मागं न जाता विकासाच्या मागं या सगळ्यांनी. आणि आपल्या गावचा विकास हा पिढ्यानपिढीचा होणार आहे, ना की थोडेसे पैसे देऊन आपलं एक 2 ते 3 दिवस निघू शकतात, पण विकास हा आपला पिढ्यानपिढीचा राहणार आहे या. आणि जो व्यक्ती भर सभेत एका मुलीची, एका सुनेची जर खिल्ली उडवत असेल तर तो प्रत्येक महिलेची काय किंमत ठेवणार आहे? ह्या आपण सगळ्या महिलांनी विचार केला पाहिजे. त्यांनी फक्त महिलांना टार्गेट केले. तर फक्त माझी एवढीच विनंती आहे, मी पण एक सर्वसाधारण महिलाच आहे. जर माझी खिल्ली उडवत असेल तर ती कशावरून ती उद्या तुमची नाही उडवणार, तुमची ही तीच परिस्थिती होणार आहे. त्याच्यामुळे मी सगळ्यांना ठामपणे सांगते की कुणीही त्या भूलतापांना तुम्ही बळी पडू नका. आणि मला आणि भगवान दादांना दोघांनाही भरघोस मतांनी विजय करा. नक्कीच मी आपल्या गावाचा विकास करणार. दोन्ही आमदारांच्या माध्यमातून आम्ही दोघंही शब्द देतो ताईंसमोर, कधीही कुठली गोष्ट लागली तर तुम्ही कधीही माझ्या घरी हक्काने या. तुमचं घर आहे, तुमची भाची आहे, तुमची मुलगी आहे, ह्यांना तुम्ही माझ्या घरी कधीही या, कायम माझे दरवाजे सगळ्यांसाठी उघडे असतात. धन्यवाद.
सर्व सासुर्वेवासियांना माझा नमस्कार. सहा वीरांची ही भूमी आहे, बरोबर ना? बरोबर. म्हणून सासुर्वे गाव आहे. मला खूप अभिमान वाटला या गावात येताना. मी यायचे बऱ्याच वेळा, काही नातेवाईक आहेत. आज या मंचावर सर्व उपस्थित इथल्या बऱ्याच गावांचे सरपंच, उपसरपंच, सर्व सन्मान्य नागरिक, सर्व महिला इतका वेळ थांबल्यात बघूनच मला आश्चर्य वाटलं. आज या गावच्या नातीचा तुम्हाला अभिमान आहे, भाचीचा अभिमान आहे. भगवान दादा जे आहेत ते तुमच्या सापगावचेच, म्हणजे तुमच्या गणातले आहेत आणि तुमच्या गटात सुनीताताई भोसले तुमच्यासाठी उभे आहेत. मला काही गोष्टी बोलायच्यात, मी अशीच म्हणून मी इथं आली आहे. मला महिलांशी बोलायच्यात. एक आपलं सुभाषित आहे, यत्र नारीस्य पूजते तत्र वसंती देवता. म्हणजे जिथे स्त्रियांचा सन्मान केला जातो तिथंच देवता राहते, अन्यथा तिथं राक्षस राहतात.
रामायणाची साक्ष आहे. इतके वर्ष जे आपले धर्मग्रंथ आहेत, सीतेला त्रास दिल्यावर रावणाची अवस्था काय झाली होती ते तुम्हाला माहिती आहे. आपल्यातला रावण आपल्याला नको. एक असते गोष्ट बघा, मी बऱ्याच वेळा ऐकते, मला गरज नाही मतांची, कोणतरी म्हणतो म्हणजे कोण आहे माणूस त्याला मोठं करण्याचा अर्थ नाही. मी सोशल मीडियावर फारशी नसते. परवा मी फेसबुकवर कमेंट वाचल्या, अमक्या अमक्याला पैसे दिले, आता महेशदादा पैसे द्यायचे विसरलेत. तर महेशदादा पैसे विसरलेत, अमक्या अमक्यानं दिले. अरे तुला आत्ता पैसे द्यायचे सुचले का? अख्खं जग कोरोनाग्रस्त होतं. आईला मुलगा विचारत नव्हता, बाप मुलाला विचारत नव्हता. या अवस्थेमध्ये एक मसीहा अंधारात मशाल घेऊन उठला, त्याचं नाव आहे महेशदादा. त्या कोरोनाग्रस्तांसाठी जेव्हा महेशदादांनी 4 कोविड हॉस्पिटल हे एक्सरच्या जवळच काढलं होतं, तर 1 रुपयाचं अन्नदान सुद्धा ह्या कोण धतिंग म्हणणाऱ्यानं दिलं नव्हतं. तेव्हा तुझा पैसा कुठे गेला होता? तेव्हा तुझा पैसा कुठं होता? तू किती कोरोना पेशंट जगवलेस, तू किती ना अन्न दिलंस? माणसाची वृत्ती आपल्या म्हणजे माणसाच्या संकटात कळते. आपल्याला गरज असल्यावर कुत्रं पण गोंडा बोलतो, तुम्हाला माहिती आहे. अरे मी लाडकी बहीण दिली, पोर सोयऱ्याचं नाव नवऱ्याचं, ही कुठली पद्धत झाली म्हणा. तुझ्या बापाची तू विकास करताना म्हणतो माझ्याकडे अजून काही नाही, पद मी विकास केला नाही, लाडकी बहीण कुठनं आणलीस? स्वतःच स्वतः म्हणा, लोकांचं पण माझं आणि स्वतःचं पण माझं, हे कुठलं ठेवलंय तुझं? ही कुठली पद्धत? एक तर बायकांना बोलायची अक्कल नाही तुला, तुला तरुणांना सांभाळायची अक्कल नाही. तू काय पद्धतीनं, मी व्यसन करत नाही पण दुसऱ्यांना लावतो ना माया बहिणी, आपल्या आई बहिणींच्या पोरांना कशाला लावतो तू व्यसनाला? त्या गोव्यात काय नारळाचं पाणी पिऊन पोरं येतात ते तू काय सांगतो मला? या ज्या पद्धती आहेत, ही जी कुटील वृत्ती आहे, ही कुटील नीती आहे, ही आपल्याला थांबवायची आहे. ही सामान्य घरातली सरपंच झालेली मुलं आहेत. प्रत्येक महिलेला इच्छा आहे मी कधीतरी सदस्य व्हावं, कारण माफकच्या पैशामध्ये, अगदी थोड्याशा नसलेल्या पैशामध्ये सुद्धा आपण राजकारण करू शकतो. आंबेडकरांचं एक वाक्य आहे बघा की तरुणांच्या हातात, सुशिक्षित तरुणांच्या हातात आपला देश द्यायचा आहे तरच, नाहीतर अंगठे बहादुरांच्या हातात देश जाईल. आता मी त्याच धर्तीवर एक सांगते की जो खरंच सभ्य आहे त्याच्या हातात आपला देश द्या, त्याच्यात आपली झेडपी आणि पंचायत समिती द्या, की सामान्य घरातला मुलगा की ज्याला पैसे खर्च न करता निवडून येता येतं तोच तुमचे प्रश्न मांडू शकतो, नाहीतर मला गरज नाही म्हणत निघून जातो.
मी या गावची सर संस्कृती बघितली, अतिशय सुसंस्कृत माणसं आहेत. आज धामणेर गावची लेक जेव्हा इथं रडते, जेव्हा एक स्त्री रडते तेव्हा तिथं नक्की शाप लागतो, चांगलं होत नाही. तुम्हाला महिलांना ज्या मतदारसंघातली लक्ष्मी तुम्ही रडवता, वाट बघा आता तुम्हाला कोण मतं देत नसतं म्हणावं. एकदा बायका चिडल्या की काय असतंय सगळ्यांना माहिती आहे, तळतळाट लागतो बायकांचा. माझं टाळकं फिरलं सुनीताताई रडल्यावर, म्हणून मी इथं आली आहे. मला सहनच झालं नाही ती पोरगी रडलेली. अरे तुम्ही राजकारण करा, पण समाजकारण करा, चांगल्या पद्धतीनं करा. आज मनोजदादा करतात तसं करा, आज महेशदादा करतात तसं करा. कुठली तरी दोन बाटल्या देऊन त्यांना फेसबुकवर बोलायला लावायचं. आता महेशदादा मदत देत नाहीत, पैशाची मदत ही मदत असते. माकडारे कोणा झोपला होता त्या कोरोनात, का कळलं नाही तुला की दोन लोक जगवावी? आज 28,800 रुग्ण महेशदादांनी बरे केलेत. काय दत्ता दादा माहिती आहे ना, तुला झोपू दिलं नव्हतं मी. रात्री रात्री फोन करायचा दत्ता दादा आमचा की ताई 4 पेशंट आहेत एकंब्याचे, सगळ्यात जास्त एकंब्यातले पेशंट बरे केलेत, तेही विनामूल्य. मनोजदादांनी त्यामध्ये प्रचंड मदत केली आहे. आता एक जल नाही तर काही नाही कोणतरी सरपंच म्हणाले, हा विषय जाऊ दे आता. तर मनोजदादा आणि महेशदादा आपल्याला पाणी देणार आहेत. शाश्वत विकास जर करायचा असेल तर योग्य माणसांच्या मागे जा. ज्या माणसाच्या मागं काळं कुत्रं नाही, नुसता पैसा पैसा नुसता दाखवायला असा, त्या पैशाला करायचंय काय? आज गेला पैसा, कुठं जर काय आग लागली काय राहतं पैसा आणि काय तुमचं नाव राहतं, तुमची संस्कृती राहते. तर एकच सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही संस्कृती बघा, तुम्ही संस्कार बघा आणि त्या माणसाच्या मागे जा. आज दोन आमदार करतील ते कुणीही करू शकणार नाही. आज या गणातल्या आणि गटातल्या लोकांना पुन्हा एकदा विनंती आहे की खीच के ताण खूप ताकदीनं आपल्याला धनुष्यबाणाला निवडून द्यायचंय. मी महेश दादांच्या वतीनं तुम्हाला सांगते आणि मनोजदादांच्या वतीनं सांगते की कुठलाही निधी तुम्हाला कधीही कमी पडणार नाही. आपल्या सुनीताताई आणि भगवान दादा त्यांना लोकल परिस्थिती माहिती आहे, पंचायत समितीच्या वतीनं महिलांना माहिती आहे तुम्हाला काय लागतं. शिलाई मशीन लागते, तुम्हाला पिकोफॉल मशीन लागते, स्प्रे पंप असतात शेतातले, कडवाकुट्टी मशीन्स असते. या पंचायत समितीमार्फत अखंड म्हणजे अनंत सोयी आहेत, तर त्या भगवान दादा पोहोचवतील. नोकऱ्या असतील, झेडपी मार्फत जे काय तुम्हाला ज्या काय मिळणाऱ्या योजना आहेत त्या सुनीताताई पोहोचवतील. एवढंच मी सांगते, पुन्हा एकदा हक्कानं सांगते. आणि आपल्या नेत्याकडून एकच अपेक्षा असते आपल्याला विकासाची. अशा फेकलेल्या लाचारीच्या पैशाची गरज नाही म्हणावं मला. जो माणूस समाजामध्ये शो करून पैसा वाटतो तिथंच त्याची वृत्ती कळते, त्यामुळे त्या माणसाला त्याची जागा दाखवायची गरज आहे. भगवान दादा बरोबर आहे ना? तर दाखवणार ना जागा? पुन्हा एकदा माझं एवढं बोलणं, माझा घसा बसलाय. तुम्ही तन्मयतेनं ऐकल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया गुलाला.